नमस्कार. आज सर्वप्रथम आपल्या अभिव्यक्ती चॅनलचे 2 लाख सबस्क्रायबर आपल्या सगळ्यांच्या प्रचंड प्रतिसादामुळे पूर्ण झालेत. त्यासाठी आपणा सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. असाच प्रतिसाद आणि असाच आशीर्वाद कायम असू द्यावा हीच विनंती. आता आजचा विषय, maharashtra धर्म म्हणजे नेमकं काय? तर छत्रपती शिवरायांनी आपल्या आचार विचारांमधून जो आपल्याला दाखवून दिला तो maharashtra धर्म. आगरकर आणि टिळकांनी आपल्या कृतीमधून आपल्यासमोर ठेवला तो maharashtra धर्म. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला शिकवला तो maharashtra धर्म. त्या उदात्त, विशाल, व्यापक maharashtra धर्माला कलंकित करण्याचे उद्योग maharashtraमध्ये मागील काही वर्षांमध्ये सातत्यानं झाले आणि म्हणूनच ते करणाऱ्यांना राज्याच्या सामाजिक, राजकीय अवकाशामधून नेस्तनाबूत करणं हेच या राज्यावरती प्रेम करणाऱ्या छत्रपतींवर, फुले, शाहू, आंबेडकरांवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकानं कर्तव्य भावनेतून करायला हवं. स्वराज्याशी, महाराजांशी, इथल्या मातीशी द्रोह करणाऱ्यांना, गद्दारी करणाऱ्यांना शिवकाळामध्ये कडेलोट करणं किंवा हत्तीच्या पायी देऊन चिरडून टाकणं या सजा दिल्या जायच्या. आत्ताच्या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये आपल्या हाती असलेलं मतदानरूपी हत्यार वापरून आत्ताच्या गद्दारांना, maharashtra द्रोह्यांना maharashtraतून संपवून टाकायला हवं. राज्याच्या विविध भागातील सुजान जनतेने आधीच्याच मतदानाच्या टप्प्यांमध्ये ते काम पूर्ण केलेलं आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, दिंडोरी आदी सगळ्या भागातील मतदार जनतेची आता वेळ आलेली आहे. केवळ आपली पापं लपवण्यासाठी, आपण केलेला प्रचंड भ्रष्टाचार आणि आर्थिक लूट याला संरक्षण मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या पक्षांसोबत आणि आपल्या नेत्यांसोबत गद्दारी केली, अशा सगळ्यांना धडा शिकवण्याची हीच उत्तम वेळ आहे. आपल्या गद्दारीला त्यांनी काहीही मुलामा देण्याचा प्रयत्न करो, परंतु ते गद्दारच. त्यांच्या कपाळावरील हा गद्दारीचा शिक्का त्यांच्या या आयुष्यात तरी कधीही पुसला जाणार नाही. काय कमी केलं होतं अजित पवार यांना शरद पवारांनी? सतत मंत्रिपदं, सतत उपमुख्यमंत्रीपदं, सतत पक्षात सन्मान. सुनील तटकरेंना काय कमी मिळालं होतं पक्षाकडून? त्या प्रफुल्ल पटेलांना काय कमी मिळालं होतं पक्षाकडून? एरवी केंद्रात मंत्रिपद मिळवण्याची त्यांची लायकी होती काय? कुवत होती काय? पात्रता होती काय? आयुष्यात मिळू शकलं असतं का त्यांना ते? परंतु अजित पवार ते प्रफुल्ल पटेल या सगळ्यांनी मिळालेल्या संधीचं सोनं करून राज्याचं हित साधण्याऐवजी स्वतःची घरं भरण्याला, स्वतःच्या तुंबड्या भरण्याला प्राधान्य दिलं आणि मग अडचणीत आले. स्वतःच्या उद्योगांनी अडचणीत आल्यावर मात्र पक्षाशी आणि ज्या नेत्यानं आपल्याला राजकारणामध्ये सगळं काही दिलं त्याच्याशी गद्दारी केली आणि भाजपच्या शय्येवर गेले त्यांच्यासोबत शय्यासोबत करायला. नालायक लोक, हरामखोरी म्हणतात याला. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांचंही आहे. त्यांना आता स्वतःला असं वाटू लागलं की आपण खरंच खूप महान व्यक्तिमत्व वगैरे आहोत, परंतु शिवसेनेने आधी त्यांना शाखा प्रमुख पद दिलं, मग नगरसेवक केलं, मग ठाणे महापालिकेचा सभागृहाचा नेता केलं, मग आमदार केलं, मग पक्षाचा जिल्हाप्रमुखही केलं, मग थेट नगरविकाससारखं सगळ्यात महत्त्वाचं मंत्रिपद देऊन कॅबिनेट मिनिस्टर केलं, मग शिवसेनेचं नेतेपदही दिलं, दुसरीकडे मुलाला खासदारकी दिली. अजून पक्षाने या लोकांसाठी काय करायला हवं होतं?
कोणीही सांगा, शिवसेनेतील दुसऱ्या अन्य एखाद्या कोणत्याही नेत्याला इतकं सगळं पक्षाकडून मिळाल्याचा दाखला आहे? नाही सापडणार. आणि तरीही तुम्ही पक्षाशी आणि आपल्याला सगळं काही देणाऱ्या नेत्याशी प्रतारणा करता. प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते असताना त्यांच्यावरती वार करता. अरे कसली विचारसरणी आणि कसले दाखले देता तुम्ही, कसल्या हिंदुत्वाच्या गोष्टी सांगता तुम्ही? स्वतःचे भ्रष्टाचार, त्यातून जमवलेली अफाट माया, या सगळ्याचं संरक्षण करणं हेच तुमचं ध्येय. कसल्या तुम्ही तत्वाबित्वाच्या गप्पा मारता? पक्षासाठी तुम्ही मागील काही वर्षांमध्ये काही केलंही असेल तर ते करण्यासाठीची तुमची कुवत, तुमची पात्रता निर्माण कशी झाली? पक्षानं तुम्हाला दिलेल्या वेगवेगळ्या पदांमधूनच ना, त्यामुळेच ना, का आभाळातून पडली? स्वतःच्या कृतज्ञपणाला कशाला ते हिंदुत्व आणि कसले कसले मुलामे देता? उद्धव ठाकरे कोणत्या परिस्थितीमध्ये असताना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या लोकांनी सुरत गाठली ते तर प्रचंड मन विषण्ण करणारं आणि तितकंच संतापजनक आहे. त्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी जेव्हा या एकनाथ शिंदेच्याच मार्गाने जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी एक एपिसोड केलेला आहे आपल्या अभिव्यक्तीवरती, कोण होतात तुम्ही, काय झालात तुम्ही, असं टायटल आहे त्या व्हिडिओचं. तुम्ही एपिसोड तो पाहिला नसेल अजून तर जरूर पहा. त्याची लिंक मी या एपिसोडच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन ठेवतो. त्यामध्ये मी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या लोकांनी उद्धव ठाकरेंची प्रतारणा करताना कोणती वेळ निवडली त्याबाबत सविस्तर सांगितलेलं आहे. त्यामुळे इथे त्याची पुनरावृत्ती आता पूर्णपणे करत नाही. परंतु ज्यांनी आपल्याला राजकारणामध्ये त्यांच्या हाती असलेलं शक्य ते सगळं दिलं, तो नेता अक्षरशः आजारपणाने अतिशय गंभीर अवस्थेत असताना, त्याच्या शरीराची मानेच्या खाली कोणतीही हालचाल होत नसताना, ते काहीही करण्यासाठी हतबल झालेले असताना, त्यांना आपल्या लोकांच्या मानसिक आधाराची गरज असताना प्रत्यक्षात गद्दारीसाठी तीच वेळ निवडण्यात आली. उद्धव ठाकरे त्या आजारपणातून उठू शकणार नाहीत असा बहुधा त्या सुरत गुवाहाटी गँगचा समज असावा. परंतु उद्धव ठाकरे त्या प्रतिकूल परिस्थितीशी झगडून भांडून उठले, उभे राहिले आणि आपण आता पाहतोय की मागील काही महिन्यांमध्ये त्यांनी असा काही झंझावात या महाराष्ट्रामध्ये निर्माण केला आहे की हे शिंदे बिंदे तर लांबच राहिले, खुद्द नरेंद्र मोदींना त्यांनी घाम फोडलाय. देशात कुठेही नाही इतक्या सभा नरेंद्र मोदींना इथे महाराष्ट्रात घ्याव्या लागल्या त्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी उभ्या केलेल्या प्रचंड आव्हानामुळेच. हा maharashtra धर्म आहे. शिवरायांच्या महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्यांशी मुकाबला करणं आणि त्यांना नेस्तनाबूत करून टाकणं हाच maharashtra धर्म आहे. उद्धव ठाकरे हे आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्या मार्गावरती आहेत. ते जे हिंदुत्व सांगायचे तेच उद्धव ठाकरे सांगतायत, काहीही फरक नाही. एकनाथ शिंदेंनी प्रबोधनकार कधीही वाचलेले नसणार, मला 100% खात्री आहे. त्यामुळे त्यांना याबाबत काहीही कळणार नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर भाजपच्या वतीने तेव्हा प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे आदी लोक असायचे. ते मोदी शहा यांच्यासारखे अन्य सर्व पक्ष संपवायला निघालेले कपटी लोक नव्हते. रंगेल आणि रगेल होते, परंतु बाळासाहेबांच्या शब्दाच्या अजिबात पुढे जात नव्हते. मी जे काही बाळासाहेबांना ऐकलंय, पाहिलंय, वाचलंय, अभ्यासलंय, बाळासाहेब आज असते तर मोदी, शहा आणि फडणवीसांनी दात दाखवायला सुरुवात करताच ते दात बाळासाहेबांनी त्यांच्याच घशात घातले असते, लात मारून युती बिती तोडून टाकली असती. उद्धव ठाकरे थोड्या मवाळ स्वभावाचे होते पूर्वी, त्याचा गैरफायदा या मोदी फडणवीस आदींनी घेतला.
तरीही 2014 साली त्यांनी ताठरपणा दाखवून युती तोडली होती. परंतु याच एकनाथ शिंदे आणि आणखीन काही लोकांच्या आग्रहामुळे त्यांना नाईलाजाने त्यावेळी सत्तेत सामील व्हावं लागलं. अन्यथा ते विरोधी पक्षात बसलेच होते आणि याच एकनाथ शिंदेंना त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं होतं. परंतु शिंदेंना सत्तेच्या पदांची चटक लागलेली, विरोधी पक्षात बसणं त्यांना मानवत नव्हतं. उद्धव ठाकरेंनी ऐकलं नसतं तर तेव्हाच म्हणजे 2014लाच एकनाथ शिंदे फुटणार होते. 2019ला युती जरी झालेली असली तरी शिवसेनेचे उमेदवार पाडण्यासाठी फडणवीसांनी अनेक ठिकाणी बंडखोर उमेदवार उभे केले अपक्ष म्हणून. त्यांना प्रचंड मोठी आर्थिक रसद पुरवली. कशासाठी? तर शिवसेनेचे आपल्यापेक्षा अधिक आमदार निवडून येऊ नयेत म्हणून. हे सगळं उद्धव ठाकरे पाहत होते, सगळ्यांना दिसत होतं राजकीय जाणकारांना. ठकास महाठक बनूनच उत्तर द्यावं लागतं, तसं ते त्यांनी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत सामील होऊन दिलं. तेव्हाही मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळालं असतं तर मग ते सुखाने आणि आनंदाने महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री म्हणून आजही कार्यरत राहिले असते. मग त्यांना बाळासाहेबांचं हिंदुत्व, आनंद दिघेंचं हिंदुत्व वगैरे काहीही आठवलं नसतं. उद्धव ठाकरेंनी त्यांचं नाव पुढे देखील केलं होतं, शिवसेना गटानेही केलं होतं, परंतु त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला काँग्रेस राष्ट्रवादीची दिग्गज मंडळी तयार नव्हती आणि म्हणून शरद पवारांनी उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री होण्याचे गळ घातले. त्यानंतरही तब्बल 2.5 वर्ष एकनाथ शिंदेंना बाळासाहेबांचं हिंदुत्व, आनंद दिघेंचं हिंदुत्व वगैरे काहीही आठवलेलं नव्हतं. समृद्धी महामार्ग, त्यातून आलेली अफाट माया आणि मग अनेक माध्यमांमधून जे वृत्त प्रकाशित झालं होतं की आलेली ईडीची नोटीस वगैरे, त्यानंतर मग त्यांना बाळासाहेबांचं हिंदुत्व वगैरे आठवलं. असो, गद्दारीला वैयक्तिक स्वार्थाशिवाय काहीही कारण नव्हतं आणि त्यानंतरच्या सरकारची स्थापना तर पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयानेच सांगितलं. राज्यपालांनी आपल्या अधिकारांचा गैरवापर केला. बहुमत चाचणीसाठी अधिवेशन बोलवण्याचं राज्यपालांना काहीही कारण नव्हतं. विधानसभा अध्यक्षांनी नैतिकता पाळली नाही असे अनेक खडे बोल सर्वोच्च न्यायालयाने सुनावलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नसता तर त्यांचं सरकार पुनर्स्थापित करण्याचा विचार करता आला असता, इतक्या थेटपणे न्यायालयाने भाष्य केलं. खरं म्हणजे इतकं सगळं ऐकल्यावरती नीतिमत्तेची चाड असणाऱ्या कोणीही मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला असता, परंतु एकनाथ शिंदेंनी उलट न्यायालयाने आमच्यावरती मोहर उमटवली म्हणत विजयोत्सव साजरा केला. लोक हो, हे सगळंच तुम्ही पाहिले. स्वर्गीय आनंद दिघे यांच्यासोबत काम केलेले, त्यांची निष्ठेने सेवा केलेले निष्ठावंत शिवसैनिक नंदू गोरिले यांनी नुकत्याच आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिल्याचं माझ्या पाहण्यामध्ये आलं. त्यातीलच हा काही भाग नक्की ऐका.
85 ते 95 मी साहेबांच्या ऑफिसमध्ये त्यांचा पत्रव्यवहार सांभाळत होतो. केवळ पत्रव्यवहार नव्हे तर साहेबांच्या सोबत मी तुरुंगात देखील होतो. त्यांना पहिला अटॅक जेव्हा आला तेव्हा तांबे हॉस्पिटलमध्ये त्यांची पूर्ण सेवा मी केली. त्यांना आंघोळ घातली, भरवलं, त्यांचे पाय चेपले. माझं भाग्य थोर आहे त्या अर्थानं. त्यामुळे साहेब गेल्यानंतर मी कोल्हापूरला निघून गेलो. तिथे देखील मी माझ्या परीनं आनंद कार्य सुरू ठेवलेलं आहे. मी अमिताभ बच्चन किंवा बाजीराव सिंगम येऊन देश वाचवणार नाहीये, आपल्यालाच बाहेर पडावं लागेल. आणि मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे.
ही निवडणूक अत्यंत महत्वाची मला वाटते. तुम्ही जर म्हणाल की आता ठाण्यामध्ये कोण निवडून वगैरे येईल, मतदार राजाच्या हातात आहे, परंतु मला खात्री आहे की फक्त विचारे देतील. आता विचारे साहेबांबद्दल म्हणाल तर ते माझे गुरुबंधू आहेत. त्यांचं आणि दिघे साहेबांचं नातं जर मला विचाराल तर काय म्हणूया आपण, महाराज आणि मालुसरे, तानाजी मालुसरे. कारण साहेबांनी कानगोष्ट करावी ती राजन विचारेंशीच, आपल्या मनातलं बोलावं त्यांच्याशी. कधी कधी काय व्हायचं, त्यावेळी विचारे साहेबांच्याकडे एक जुनी स्कूटर होती, मला आठवतं, बजाज निळ्या रंगाची, जुनी होती. आणि मग अत्यंत महत्वाच्या कामासाठी कधी कधी साहेब पटकन बाहेर यायचे, राजू म्हणून हाक मारत, आणि विचारे साहेबांच्या मागे बसायचे. एवढेसे आमचे ठेंगणे ठुसकेसे साहेब, आणि ते दोघेच कुठेतरी जायचे. त्यावेळी मला रुखरुख आणि चुटपुट लागायची की एवढा मोठा माणूस मागे बसलाय, त्यांच्या संरक्षणाचं वगैरे मला भीती वाटायची. नंतर माझ्या डोक्यात यायचं, कशाला घाबरू, कारण पुढे वाघ बसलेला आहे विचारे साहेब. खूप प्रेम होतं साहेबांचं त्यांच्यावरती, मी पाहिलेलं आहे ना. आणि धाडसी तर एवढे की त्यावेळी ठाणे महापालिकेत म्हणजे काही गुंडपुंड नगरसेवक पण होते, ज्यांचा दादा म्हणून धाक होता, त्यांच्या अंगावर विचारे साहेब कसे इरेसरीनं चालून गेलेले ते मी पाहिलेलं आहे. खूप प्रेम त्यांचं साहेबांच्यावरती, नातंच विलक्षण होतं ते. आता तुम्ही म्हणाले की मला मग शिंदे साहेबांचं नातं कसं होतं, एकनाथ शिंदेचं, तर मी तर सांगेन की बाबा असंख्य शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांपैकी एक एकनाथ शिंदे होते. हे तर मी 85 आणि 95च्या दरम्यानचं सांगतो. म्हणजे माझं 96ला साहेबांनीच लग्न लावलं, टेंभी नाक्याला. त्यानंतर मी कोल्हापूरला निघून गेलो. त्यानंतरच्या 4-5 वर्षात काय साहेबांच्या गळ्यात ते ताईत बीत झाले असले तर मला ठाऊक नाही, पण त्याला कोणताही माझ्या ऑफिसमधला माझा सहकारी मित्र त्याला दुजोरा देत नाही. शिंदे हे फक्त कार्यकर्ते होते, चांगले कार्यकर्ते होते, पण त्यांच्या मनात अशी कशी काय राक्षसी महत्वाकांक्षा निर्माण झाली. मला काही जण विचारतात हे त्यांनी का केलं असावं. दोन संभव आहे, एक म्हणजे राक्षसी महत्वाकांक्षा किंवा तुरुंगाची भीती. पण त्यांनी जे केलं ते खूप वाईट केलेलं आहे. आज maharashtra त सकाळी उठल्यानंतर मी बघतोय सोशल मीडियावरती हजारो लोक तुम्हाला काय काय म्हणतात, गद्दार म्हणतात, काय काय मिळवलं तुम्ही, हा प्रश्न आहे माझा तुम्हाला. काय दिलं नव्हतं त्यांनी तुम्हाला. आणि आता दिघे साहेबांना तुमच्या म्हणे शिंदे साहेबांनी maharashtraभर पोहोचवलं, फलक लावून, बोर्ड लावून. ती नको होती प्रसिद्धी हो आम्हाला आमच्या साहेबांची. अहो दिघे साहेबांचे बोर्ड इथे लागलेले आहेत छातीमध्ये लोकांच्या, ते वादळ वाऱ्याने फाटले जात नाहीत, त्याचा रंग उडत नाही. तुम्ही ज्यावेळी ही गद्दारी केली ना, त्यावेळी त्या नाशिकच्या एका रस्त्यावरती मी बघितलं, तुमच्यावरती फेकलेले शिवसैनिकांनी फेकलेले शेणगोळे आणि चिखल तो आज दिघे साहेबांच्या प्रतिमेवरती त्याची शिंतोडे उडाले. काय मिळवलं तुम्ही? हा माझा प्रश्न आहे शिंदेंना. भाई म्हणायचो आम्ही तुम्हाला, एक अपेक्षा होती तुमच्याकडून आम्हाला, काय केलं ते? आज maharashtraमध्ये असंख्य लोक तुम्हाला जी कृतघ्न म्हणतात ना, वाचत असालच तुम्ही.
त्यांच्या मनात काय येत असेल हो? अशा कृतज्ञ माणसाचा गुरु हाही असाच होता की काय? दिघे साहेबांच्याबद्दल तुम्ही संशय निर्माण केला की नाही लोकांच्या मनामध्ये? आणि काढलात मग तो धर्मवीर सिनेमा. त्या प्रवीण तरडेने मला बोलावून घेतलं कोल्हापूरवरून. कळलं की हा कलेच्या क्षेत्रातला माणूस आहे, दिघे साहेबांच्या अत्यंत जवळच आहे. 55 दिवस पान हलत नव्हतं की हो तुमचं माझ्याशिवाय. मग या दुसऱ्या सिनेमासाठी मला का नाही बोलवलं तुम्ही? दिघे साहेबांच्या प्रेमावरती तुम्ही सिनेमा करताय ना? प्रसाद ओकना शिकवायला मीच होतो, प्रवीण तरडेंशी लेखनाला मदत करायला मीच होतो. नाही, तरडेंचा दोष नाहीये हो, ते तर स्वतःच्या तोंडाने सांगतात मी सगळं काही पैशासाठी करतो म्हणून. आता त्यांचा एका सिनेमातला डायलॉग होता की परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठा तिखट. आता त्यांचा तोच डायलॉग असा झाला की परिस्थिती जेवढी बिकट हिंदू तेवढा तिखट. जेवढं काही मिळत जाईल तसं ते चटणी टाकून आणखी स्पायसी तिखट तिखट करत जातात. दोष त्यांचा नाही, पण त्याच्यामागे हात कोणाचे होते हा सिनेमा काढण्यामागे? हा सिनेमा खरा होता? जेव्हा मला कळलं, मी तिथे सांगायला लागलो की साहेब असे होते माझे, शिंदे असे नव्हते, तेव्हा आपले खटके ओढायला लागले. आणि मग सुरुवातीला नंदूजी बोलणारे तुम्ही मला नंदूवरती आलात, डच दिलात मला, हरकत नाही. न कळत दुर्दैवाने एका पापात सहभागी झालो होतो, आता दुसऱ्यामध्ये नाहीये, त्याचा आनंदच आहे मला. कदाचित साहेबांनीच मला थांबवलं असावं. फार चुकीचं केलंय तुम्ही हो. उद्धवजींच्या आजारपणाचं हे काय, उद्धवजी तुम्हाला पुरून उरले अक्षरशः. धन्य आहेत ते, धन्य आहे. मला वाटलं नव्हतं हा माणूस इतका ग्रेट असेल, इतका सक्षम असेल. एवढा मोठा संकट कोसळल्यानंतर दुसऱ्या कुणीही आत्महत्या केली असती. आपल्या पित्याने निर्माण केलेली एवढी मोठी संघटना आज संपते की काय? नाही घाबरला तो माणूस, रडला तर बिलकुल नाही, त्यातून उभा राहिला, पट्टा लावून उभा राहिला. तुम्ही पट्टा काढताय त्यांचा. एक बरं केलं शिंदे साहेब, तुमचे मी उपकार मानेन. काय माहितीये का, तुम्ही जुने जे शिवसैनिक होते ना, शिथिल झालेले, झोपलेले, त्यांना डिवचून बाहेर काढलं आमच्यासारखे. तीच खरी ताकद आहे उद्धव साहेबांची. बघताय ना सभा त्यांच्या, कितीही आदळआपट करा, नाही तो माणूस हार जाणार.
ऐकलत वास्तव काय आहे ते? मागील 2 वर्षात या लोकांनी आपल्या राज्याला सगळ्याच बाबतीत मागे ढकललं आहे. कर्जाचा बोजा प्रचंड वाढला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या सतत वाढत चालल्यात. गुंतवणूक आणली आणली म्हणून सांगतात त्या दावोस आणि इकडून तिकडे जाऊन, परंतु कुठे नवीन उद्योगाची एक वीटही maharashtraमध्ये रचली गेलेली नाही कुठेच. उलट असलेले आणि येणारे अनेक उद्योग गुजरातला पळवले गेले. राज्यात आरक्षणाच्या प्रश्नावरून अतिशय गंभीर आहे. सामाजिक वातावरण या लोकांनी प्रचंड कलुषित करून टाकलं आहे. कसलीही व्हिजन नसलेले लोक आहेत हे. सर्वच आघाड्यांवरती प्रचंड अपयशी ठरलेले लोक आहेत. आणि maharashtraच्या या सर्व राजकीय सामाजिक क्षेत्राचा नाश करणारं, ते नासवणारं प्रमुख व्यक्तिमत्व कोण, तर देवेंद्र फडणवीस. या व्यक्तीने maharashtraचा जितका सर्वस्तरीय नाश केला तितका भविष्यातही कोण करू शकणार नाही. आणि आजही हा माणूस जणू काही मोठा वीर योद्धा असल्याच्या थाटामध्ये विविध गमजा मारतोय. शरद पवार असोत किंवा उद्धव ठाकरे त्यांच्याविषयी अभद्र वक्तव्य करतोय. एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांसारख्या लोकांना फोडल्याची गुर्मी बाळगत मैं वापस आया और दो दो पार्टी तोड के आया असं वक्तव्य जाहीरपणे करतोय.
सत्तेच्या पाठबळामुळे माजलेल्या या सगळ्यांनाच मतदानातून त्यांची खरी लायकी दाखवण्याची वेळ आली आहे. लोक हो, देशात परिवर्तन 100% होणार आहे. महाराष्ट्रानेही मतदानाच्या आधीच्या टप्प्यांमध्ये परिवर्तनालाच साथ दिलेली आहे. नक्की आता मुंबई, ठाणे, कल्याणकर, नाशिककरांनो तुमची पाळी आहे. योग्य निर्णय घ्याल याची खात्री आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.